नमस्ते शेतकरी बंधूंनो, royal shetkari sangola ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. इत्रेल एप्रिल मे बहार व्यवस्थापन ह्या सिरीजचा हा आठवा व्हिडिओ आहे. तर ज्या कोणी शेतकऱ्यांना इत्रेल मारायचं आहे, 17/4/2024 ह्या तारखेला आपण इत्रेलचं नियोजन केलेलं आहे. तर ज्यांना कोण शेतकऱ्यांना इत्रेल मारायचं आहे ते 1-2 दिवस मागे पुढे इत्रेल मारू शकतात, काही अडचण येणार नाही. आणि इत्रेल मारण्यासाठी जास्तीत जास्त पाण्याची गरज आहे, तर जास्तीत जास्त पद्धती पाणी दिलेलं आहे पाहिजे, जेणेकरून आपल्या जमिनीचा एरिया जास्तीत जास्त ओला झाला पाहिजे. ह्या पद्धतीने आपण पाणी द्यायचं आहे. आपल्या रानाच्या कॅपॅसिटीप्रमाणे पाणी द्यायचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त आपणाला एरियाची कव्हरेज भेटेल आणि फुटवा आपणाला चांगल्या पद्धतीने भेटेल. आणि इत्रेलच्या अगोदरच्या पाण्याला आपण वेलम प्राईम किंवा पॅसोलमायसिन ह्यापैकी ह्या दोन्हीपैकी एक कोणतंही आपण द्यायचं आहे, जेणेकरून आपणाला नेमॅटोडची समस्या कमी उद्भवेल आणि आपली व्हाईट रूट चांगल्या पद्धतीने चालू राहील, ह्यासाठी द्यायचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, मी इत्रेल मारण्यासाठी इत्रेल 0.75, क्रियाक्रॉन 2.5 ml आणि 05234 5 ग्रॅम ह्या पद्धतीने घेतलेलं आहे. त्यात स्टिकर ॲड केलेलं आहे. तर ज्यांना कोणाला क्रॅक्रॉन मारायचं नाही त्यांनी आपल्या झाडाच्या अवस्थेनुसार पाला किती आहे ह्या अवस्थेनुसार प्लेन येत्रेल आणि 5234 घेऊ शकतात. आणि ज्यांना क्रॅक्रॉन मारू शकतात ते पण क्रॅक्रॉन आणि येत्रेल मारू शकतात. आपल्या झाडाच्या पानगळीप्रमाणे आपण येत्रेल मारायचं आहे, जेणेकरून आपली पानगळ व्यवस्थितपणे होईल. ह्या पद्धतीने आपण पानगळ करायची आहे. या पुढील व्हिडिओमध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला ह्यासाठी धन्यवाद शेतकरी बंधूंनो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा आणि बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापतूर लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.